नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण आईने केलेल्या सेवेमुळे मुलाची खुनाच्या गुन्ह्यातून तब्बल 5 वर्षानंतर निर्दोष सुटका झाली. ते कसे झाले हे आपण जाणून घेऊया. पण त्याआधी जे कोणते ताईदादा हे व्हिडिओ बघत आहेत त्यांचा दिवस आनंदात जावो, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. बघा, हा अनुभव एका सेवेकरी ताईंचा आहे. त्या रत्नागिरी जिल्ह्यातील रहिवासी असून 60 वर्षीय सेवेकरी आहेत. त्या म्हणाल्या, मला मे 2021मध्ये प्रतिनिधी ताईंनी दिंडोरी व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केले. त्यावेळी दिंडोरी व गुरुमाऊली काय आहेत हे माहीत नव्हते, परंतु मी स्वामींची सेवा करायची. माझा मुलगा 2017पासून खुनाच्या गुन्ह्यात कारागृहात असल्यामुळे मी खूप काळजीत होते. तो निर्दोष असल्याने त्याला सोडवण्यासाठी मी कर्ज काढून सोने विकून जवळजवळ 5 लाख रुपये खर्च केले, परंतु काहीही उपयोग झाला नाही. मी वयस्कर असून शिक्षण कमी होते, तरीही मी रत्नागिरीहून मुंबई येथे मुलाच्या केसच्या कामासाठी नेहमी येत असत. नातेवाईक यांनी माझा मुलगा जेलमध्ये असल्यामुळे घरी येऊ नका असे सांगितले. आमच्याशी संबंध तोडले. त्यामुळे मी प्लॅटफॉर्मवर थांबून असत. मला ग्रुपवर आलेल्या जनकल्याण योजनेची माहिती मिळाली आणि लगेच फॉर्म भरला. त्यानंतर मी 4 जुलै 2021 या दिवशी सिद्धमंगल पूजेसाठी प्रतिनिधीकडे नाव दिले. आदल्या दिवशी मी व माझे पती आम्ही दिंडोरी दरबारात गेलो. दिंडोरी दरबार आणि माऊलींनी आम्ही प्रथमच पाहत होतो. माऊलींनी आम्हाला स्वतःहून जवळ बोलवले. अनुभव येण्या अगोदरच पूजेला आलात, मुलगा निर्दोष सुटण्याची वेळ जवळ आली आहे असे बोलून माऊलींनी माझ्या ओटीत नारळ टाकला व दरबारातील होम हवन व इतर सेवा आमच्याकडून त्यांनी करून घेतल्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी गुरुपीठला पूजेला गेलो होतो. तिथे आम्हाला पालखी घ्यायला सांगितली. पालखीच्या मागे पुढे मिळून 5-6 जण असतात. माझ्या खांद्याला पालखी इतकी जड लागली की त्या वजनाने 2 दिवस खांदा दुखत होता. पूजेनंतर संध्याकाळी वेळ मिळाल्यावर शंकेचे निरसन करण्यासाठी मी पुन्हा सहज खाली ठेवलेली पालखीला 2 बोटाच्या साह्याने उचलले तर ती अतिशय हलकी वाटली आणि अलगद उचलली. तेव्हा पालखी घेण्यामागच्या शब्दाचा अर्थ आम्हाला उमगला. स्वतः स्वामी महाराज पालखीत विराजमान असतात हा अनुभव आम्ही घेतला. त्यानंतर आम्ही ग्रुप ॲडमिन प्रतिनिधी ह्या कायदेशीर सल्लागार असल्यामुळे त्यांना केसबद्दल सांगितले. त्यांनी व त्यांचे मुंबई येथील सहकारी यांनी आम्हाला केस संदर्भात मार्गदर्शन केल्यामुळे पुढे केसचे कामकाज सुरू केले.
त्यानंतर खूपच कमी कालावधीत सगळ्या गोष्टी मनाप्रमाणे घडून आल्या. शेवटी अतिशय कमी खर्चातच माझा मुलगा हा खुनाच्या गुन्ह्यातून निर्दोष मुक्त झाला आहे. हे सगळे घडले ते स्वामी गुरुमाऊलींमुळे. आज मी ह्या दिंडोरी प्रणित मार्गाची खूप ऋणी आहे, ज्या सेवेमुळे मला आत्मविश्वास मिळाला, लढण्याची ताकद मिळाली आणि सगळ्यांची साथ सोडली आमची. म्हणजे बघा, सगळ्यांनी साथ सोडली, परंतु स्वामी गुरुमाऊलींनी आम्हाला जवळ केले आणि शेवटी सेवेमुळे आमचे आयुष्य सुखी झाले. बघा, हा अनुभव एका ताईंचा आहे. तर खूप छान अनुभव आहे. बघा, त्यांचा मुलगा चुकी नसताना सुद्धा त्याला खुनाच्या केसमध्ये अडकवण्यात आले होते आणि खूप प्रयत्न करूनसुद्धा त्यांचा मुलगा सुटत नव्हता. त्यांची परिस्थिती एकदम हालाखीची होती, तरीसुद्धा त्यातनीही त्यांनी जवळचे काही पैसे, सोने मोडून त्यांनी मुलाला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, तरीसुद्धा त्यात त्यांना यश आले नव्हते. नंतर त्यांनी ही सेवा घेतली आणि सेवेमुळे त्यांचा मुलगा सुखरूप सुटला. तर खूप छान असा हा अनुभव आहे. बघा, आपण थोडी सेवा केली की आपल्याला असं वाटतं आपलं काम पटकन झालं पाहिजे, लगेच व्हायला पाहिजे, पण तसं नसतं, थोडासा वेळ लागतो. सगळं काही आपल्या प्रारब्धावर अवलंबून असतं. आपलं पूर्वकर्म जर चांगलं असेल तर काही गोष्टींचं फळ आपल्याला पटकन मिळत राहतं, नाहीतर थोडा वेळ लागू शकतो. पण बघा, आपण केलेल्या सेवेचं फळ एक ना एक दिवस नक्कीच मिळतं. त्यामुळे जर तुम्ही सेवेत असाल आणि एखाद्या गोष्टीसाठी महाराजांकडे जर तुम्ही सततच जर मागणी करत असाल आणि जरीही तुमचं काम होत नसेल तरीसुद्धा तुम्ही डगमगून जाऊ नका, कारण समजून जा त्याहीपेक्षा काहीतरी सुंदर स्वामी महाराज आपल्याला देणार आहेत. जिथे सर्व काही असमर्थ तिथे फक्त स्वामी समर्थ. बघा, कित्येक सेवेकऱ्यांच्या, कित्येक लोकांच्या हाकेला धावून स्वामी महाराज येत असतात. त्यांची केलेली सेवा कधीही वाया जात नाही. तर हा होता छोटासा अनुभव. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.